हां, उद्या बनणार अप्पे. तर हो का? हा, तर रुसलाय तो. तांदूळ भिजत घातले, डाळ भिजत घातले, तर ह्याच्यात मेथी थोडीशी घालणार आहे. आणि संध्याकाळचं असं किचन जरा आवरून असते माझं, दिवसभर नसलं तरी. आणि हे बघा माझं झाड किती मस्त आलं आहे ना. असं संध्याकाळी हे धुवून झाडं ठेवते, पाणी बदलते ह्याच्यातले, आणि ते तिकडं शिफ्ट करून टाकलं कोरफड. एवढीच तयारी असते संध्याकाळची. आज आमच्याकडे नाश्त्याला भजी आहेत, कांदा भजी, बटाटा भजी, मिरच्या. काय आज काय उठायचं नाव घेत नाही. अंशू, अंश, ए पिलू, होत ना. वाजलेत किती? 7:30 रात्रीचे आणि हा झोपलाय. मग रात्रभर झोपत नाही. ए पिलू, पिल्लू, ऐ, हा किती झोपेत असला ना तरी जागीच जागसूद असतोय. <laughs> आगाऊ बाळ आहे माझा. चला, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता म्हणाल तुम्ही केस काय असे करून बसले, तर मी केस विंचरायला बसले होते. आज पण एका ठिकाणी इंटरव्ह्यूला गेले होते, पण पेमेंट फार कमी होतं. तर आपण अंशला एखाद्याला सांभाळायला देणार आहोत, तर मग त्यांना पण आपल्याला थोडंफार काहीतरी दिलं पाहिजे. ते उरून आपल्या हातात काहीतरी उरलं पाहिजे देऊन, तर एवढं तरी पेमेंट पडावं, कमीत कमी 20-22 तरी. पण असं होईना झालं आहे. आता बघू कसं होतं आहे. प्रयत्न करत राहायचं, काही एवढी घाई नाही आहे जॉबची, कारण आता माझ्या हातात सध्या जॉब आहे, तर तो 1-2 महिन्यात बंद होणार आहे, म्हणून एवढं सगळं चाललं आहे. तोपर्यंत आपण यूट्यूबला ॲक्टिव्ह व्हायचं असं मी ठरवलं आहे मी व्हायचं. कारण अंशा पप्पाने अचानक आपल्याला साथ देणं बंद केलं यूट्यूबला. तर आता त्यांच्या गुरूंना मला असं वाटतंय कुठनं दंडवत घालू, साष्टांग दंडवत घालावं असं वाटतंय. असं म्हणतात ना की आपण थोडं पुढं पुढं जायला लागलं की लोकांना त्रास होतो, तर तसंच माझ्या बाबतीत झालं आहे. पण करणार मी, तरी पण हार मानणार नाही. चॅनल सुरू केलं तेव्हा कोण होतं, आणि कुणाच्याही कॉमेंटचा वगैरे मी विचार नाही करत. मला काही लोक आता सध्या ना कॉमेंट खूप विचित्र करायला लागलेत की काय उठता सुटतात व्हिडिओ बनवतात, आणि कॉमेंट करणारे कोण आहेत ते मला माहिती आहे, त्यामुळे मी जास्त काही सिरियस घेईना आणि त्या कॉमेंट सरळ डिलीट करून टाकते. कारण ना हां, मी काय भांडणं दाखवते की काय दाखवते व्हिडिओत, भांडणं केल्याशिवाय हल्ली यूट्यूब चॅनल चालत नाही की काय. मला असं वाटतं काहीतरी आपल्या व्हिडिओतनं लोकांनी शिकावं किंवा काहीतरी. आता जसं मी डेली रुटीनचा व्हिडिओ टाकते किंवा मी कसं माझं काम आवरते पोराला घेऊन, कारण बायकांना हल्ली हाच टास्क असतो, पोरगं कसं सांभाळायचं कामासोबत, नोकरीसोबत वगैरे कसं. तर मी ॲट अ टाईम 3-4 कामं हँडल करते. मी हा जॉब करून एक छोटंसं बाहेर काम करते 2 तास, त्यानंतर मुलगा पण मी माझं सांभाळते, त्यानंतर मी मेसही चालवते आणि मी 9 तास जॉब पण करते घरात. वर्क फ्रॉम होम जरी असलं तरी ऑफिसपेक्षा विचित्र आहे, कारण तेवढा ब्रेक मिळत नाही.
तर कसं सांभाळायचं ह्यातनं बायकांना मोटिवेशन मिळतं. बाकी काही विचित्र करत नाही की मी की लोकांनी काहीतरी उगाचच उठून भांडत सुटत नाही किंवा उगाचच काही करत नाही. तर काहीतरी शिकावं असंच करते ना, मग मी का विचार करू कोण काय म्हणते त्याचा, मी सरळ कमेंट डिलीट मारते. त्यामुळं नवीन वर्षाचं रिझोल्युशन आहे की कोणाकडे लक्ष नाही द्यायचं, काही नाही, आपण आपलं यशस्वी व्हायचं यूट्यूबवरती. जोवर यूट्यूब चालते तोवर तरी यशस्वी व्हायचंच आहे. माझं स्वप्न आहे 1 लाख सबस्क्रायबर. तर नवीन वर्षाची आठवण आली त्याच्यावरून सांगते तुम्हाला, हे नवीन वर्ष भरभराटीचं जाऊ. आणि तुम्ही सगळ्यांनी असं जे माझे हितचिंतक आहेत त्यांनी असं समजू नका की तुम्ही काही कमेंट केला मला वाईट वाटेल, काही सजेशन दिलं तर वाईट वाटेल, तर मला असं काही वाईट वाटणार नाही. उलट मी त्यातनं काहीतरी नवीन शिकन, चॅनलला ग्रोथ व्हायला मदत होईल. त्यामुळं प्लीज कॉमेंट करा, जिथं चुकते तिथं मला सांगा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हाच तो fridge आहे आणि मला यूट्यूबला यश मिळवून दिलं. 7 वर्षाची मेहनत माझी होती, 6 वर्ष 6 चॅनल वाया गेले, 7वं चॅनल ह्या फ्रीजमुळं माझं monitaise झालं. तर म्हणतात ना, जे होतं चांगल्यासाठी होतं, तसंच झालं. हाच तो fridge आहे आणि याच फ्रीजने मला माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट मिळवून दिलं. अर्धं पेमेंट तर ह्या फ्रीजनेच मिळवून दिलं. तर खूप आठवण आहे आणि म्हणून मी हा fridge रिपेअरिंगला पण देईना झाले, रिपेअर करायसारखंच नाही राहिला. तरी पण मी त्याला विकणं पण झाले, कारण आमच्या सोसायटीचं लाईटचं कनेक्शन जळालं, त्याच्यामध्ये fridge म्हणजे काहीतरी झालं त्याच्यात, त्यामुळे तो कुलिंग देत नाही आहे, तरी मी ठेवला आहे. तर ही एक आठवण आहे की ह्याच माझा fridge आहे, ह्याचाच एक व्हिडिओ व्हायरल गेला आणि ह्याने मला पेमेंट मिळवून दिलं आणि चॅनल monitaise झालं. चालेल की नाही चालेल की नाही असा व्हिडिओ वाटलं होतं. 8-9 दिवस फक्त 9 व्ह्यू आले आणि अचानक व्हायरल गेला व्हिडिओ. तर चला बास व्हिडिओ. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.